कलम 48, त्याच्यामध्ये कृषी व पशुसंवर्धन याची सुसूत्र व्यवस्था लावणे, आधुनिक व शास्त्रीय रीतीने कृषी व पशुसंवर्धन याची सुसूत्र व्यवस्था लावण्यासाठी राज्य प्रयत्नशील राहील आणि विशेषतः गाई व वासरे, इतर दुभती व जुपणेची गुरे यांच्या जातीचे जतन करणे व त्या सुधारणे तसेच त्यांच्या कत्तलीस मनाई करणे याकरता उपाययोजना करेल. हे तत्व जे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब, आपण जो संपूर्ण गोवंश हत्या बंदीचा कायदा केला, हा कायदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्याला किंवा प्रत्येक राज्याला या देशातल्या तशा प्रकारचा डायरेक्टिव्ह दिला. ही आपली जबाबदारी आहे. जर एखाद्या राज्याने केला नसेल तर ती जबाबदारी त्या राज्याने ती पार पाडलेली नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेस याच्यावर टीका केली जाते त्यावेळेस त्यांनी संविधानच वाचलेलं नाही. हा अतिशय महत्त्वाचा विषय यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अनेक